मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist मी गेल्या 40 वर्षापासून मार्गदर्शन करीत आहे आणि 10 लाखाच्या वर रुग्णांना मी मार्गदर्शन केलं आहे. आणि त्या रुग्णांच्या अनुभवातून आज मी एक टॉपिक घेऊन आलेलो आहे. तो टॉपिक म्हणजे कसा आहे की तुम्ही जे अश्वगंधा शिलाजीत स्वतःच्या मनाने घेता त्याच्यापेक्षा 1/10 कमी खर्चामध्ये तुम्ही काय घेऊ शकता आणि तुमचं सेक्च्युअल लाईफ चांगलं बेटर कसं करू शकता, त्याचविषयी आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, आजच्या तुम्ही जर व्हिडिओमध्ये बघितलं किंवा रील बघितले तर अश्वगंधा आणि शिलाजीतला खूप जास्त सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीसाठी किंवा सफेद मुसळी हे याला खूप प्रमोट केलेलं आहे. मित्रांनो, आयुर्वेदाचार्य जर आपण म्हणजे आयुर्वेदिक पुस्तकं वाचले तर त्याच्या ग्रंथामध्ये पण हे औषधी खूप चांगले आहे. पण ते पूर्वीच्या काळामध्ये यासाठी चांगली होती की त्या काळामध्ये हे जे औषधी होती हे प्युअर फॉर्ममध्ये आणि ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये मिळायची. पण आजच्या स्थितीमध्ये हे जे की औषधी आहेत हे सिंथेटिक फॉर्ममध्ये खूप मिळायला लागली आणि त्याच्यामध्ये डुप्लिकेशन खूप वाढलेलं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला खरं सांगतो की हे जे औषधी प्युअर आहेत का नाही आहेत हे आम्हाला पण ओळखणं किंवा टेस्ट करणं खूप डिफिकल्ट आहे. त्यासाठी मग तुम्हाला तर ओळखणं खूपच डिफिकल्ट आहे. तर मित्रांनो, अशा औषधींना तुम्ही ऑनलाईन किंवा कोणत्याही आयुर्वेदाचार्याकडे किंवा जे रस्त्याच्या कडेला बसलेले असतात त्यांच्याकडून जर तुम्ही न फसवेगिरी न करता जर तुम्ही त्याऐवजी जर ॲलोपॅथी जे सप्लिमेंट आहेत जे की विदाऊट साईड इफेक्ट आहेत, त्याला मी व्हिटॅमिन्स म्हणतो किंवा सप्लिमेंट म्हणतो, ते जर औषधी घेतलं तर तुम्हाला अश्वगंधा आणि शिलाजीतपेक्षा पण 100 नाही 1000 पटीनं तुम्हाला बेनिफिट 100% मिळणार आणि नक्कीच मिळणार. पण आजच्या स्थितीमध्ये अश्वगंधा शिलाजीत प्युअर फॉर्ममध्ये भेटत नाही, त्याच्यामुळे मी त्याची खात्री 100% तुम्हाला देऊ शकत नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही अश्वगंधा घेत असाल तर that is the antipsychotic medicine आहे. शिलाजीत घेत असाल तर सिम्पल त्याच्यामध्ये फोल्विक ॲसिड आहे. आज फोल्विक ॲसिड जे शिलाजीतची 30 ग्रामची डब्बी असते ती 1000ची डब्बी असते, पण सिम्पल 2 रुपयाची जर तुम्ही फोल्वेट टॅबलेट घेतली तर त्या एका डब्बी इतकं फोल्विक ॲसिड तुम्हाला एका टॅबलेटमधून पण मिळू शकतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला शिलाजीत खायची इच्छा झाली असेल तर टॅबलेट फोल्विट घ्या, त्याच्यामध्ये चांगलं फोल्विक ॲसिड आहे. किंवा अश्वगंधा खायची इच्छा असेल तर तुम्हाला मानसिक आजार काही नसेल, जर मानसिक आजार असेल तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी फ्लुडॅक म्हणून एकदम विदाऊट आणि साईड इफेक्ट एक कॅप्सूल येते, ती पण तुम्हाला चांगले बेनिफिट देऊ शकते. आणि सफेद मुसळी जर घेण्यापेक्षा तुम्ही जर larginine हे जर प्रॉडक्ट, नॅचरल प्रॉडक्ट, नॅचरल viagraसारखं औषध जर घेतलं तर सप्लिमेंट आहे, विदाऊट साईड इफेक्ट आहे, प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. तर हे जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला नॅचरल मॉर्निंग इरेक्शन किंवा during the sexual act erection चांगलं मिळू शकतं. या RG flow आहे समजा, तर RG फ्लोमध्ये याच्यामध्ये फोल्विक ॲसिड पण आहे, आणि झिंक पण आहे आणि एल आर्जिनिन पण आहे. तर याचे बेनिफिट तुम्हाला अश्वगंधा शिलाजीतपेक्षा कमी खर्चामध्ये, 1/10 खर्चामध्ये कितीतरी पटीनं जास्त मिळतं, हेच या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही लैंगिक आजार वगैरे असतील, तुम्ही पण स्वतःच्या मनाने काही अश्वगंधा शिलाजीत घेत असाल तर मी म्हणतो स्टॉप करा. रील्सच्या मार्केटिंगला बळी पडू नका. काही व्हिडिओद्वारा तुम्हाला काही डॉक्टर नसताना पण प्रमोट करताना दिसून येतात, त्यांना पण बळी पडू नका. प्रत्येक माणूस म्हणतो की माझं जे आहे ते प्युअर आहे, प्युअर आहे, पण नाही, हे उगीच 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाला विकण्यासारखं काम आहे. तर मित्रांनो, असं करू नका. कोणत्याही आपल्या शहरातील आयुर्वेदाचार्य डॉक्टरांकडे गेला तर तुम्हाला प्युअर फॉर्ममध्ये औषधी मिळू शकतात, कारण त्याच्यामध्ये त्या डॉक्टरांचं नॉलेज असतं. किंवा कोणत्याही क्वालिफाईड सेक्सॉलॉजिस्टकडे जाऊन तुम्ही जर चांगले व्हिटॅमिन सप्लिमेंट घेतले, जसं ओमेगा फॅटी 3 ॲसिड आहे किंवा झिंक आहे, फोल्विक ॲसिड आहे, एल आर्जिनिन आहे, व्हिटॅमिन D3 आहे, जे की आपल्या शरीराला खूप खूप महत्त्वाचे व्हिटॅमिन्स आहेत, ते जर व्हिटॅमिन जर तुम्ही चांगल्या प्रमाणात घेतलं तर मला वाटतं तुम्हाला अश्वगंधा शिलाजीतपेक्षा पण भरपूर जास्त चांगले बेनिफिट तुम्हाला तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये मिळू शकतं आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगल्या प्रकारे तुम्हाला एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, अजून काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील तर केव्हाही तुम्ही मला विचारू शकता. मी त्याचं उत्तर द्यायचा नेहमीच प्रयत्न करतो आणि करत राहील. धन्यवाद मित्रांनो.